नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती 2022 नुकतीच विदाऊट इंटरव्ह्यूची यादी लागलेली आहे. जवळपास 11,000 विद्यार्थ्यांची ही यादी आहे. 5,717 विद्यार्थी त्या जागेमध्ये रिक्तच अजून आहे, जी भरली नाही गेली आहे. सो आता इथून पुढची जी प्रोसेस आहे, जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहे, निवड झालेली आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी पुढची प्रोसेस काय असणार आहे, तर ती आहे DV document verification. Document verification कोण करणार आहे, तर संबंधित प्राधिकरण, संबंधित डिपार्टमेंट तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणार आहे. जसं की मनपा, नगर परिषद किंवा ZP किंवा तत्सम जे खाजगी क्लासेस आहेत त्यांच्याकडे शेड्यूल तुम्हाला देण्यात येणार आहे. पण ह्या शेड्यूलसाठी तुम्ही तयार राहणं गरजेचं आहे. हे शेड्यूल कदाचित एवढ्या 2-3 दिवसात पडू शकतं आणि त्यांनी दिलेल्या डेटवरती तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर राहावा लागणार आहे. सो बघूया आपण या संदर्भात नोटिफिकेशन आलं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचे काही प्रश्न आहे, निवड कोणत्या प्रवर्गातून झाली आणि त्यानुसार कोणकोणती डॉक्युमेंट लागतात, असाही काही मुलांनी प्रश्न विचारला आहे. पण डॉक्युमेंटवरती बरेचसे व्हिडिओ बनवले, पण परत एकदा शेवटच्या टप्प्यात हा एक व्हिडिओ मी घेऊ इच्छितो, ज्यामध्ये काही प्रश्न आहे. सर्व आवश्यक कागदपत्रे कधीपर्यंतची हवी, यासाठी तुम्हाला माहिती 2 डेट त्यांनी दिलेले आहे. तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत त्या डॉक्युमेंटमध्ये पहिलं डॉक्युमेंट म्हणजे तुमचे जे काय शैक्षणिक अर्हता आणि दुसरं आहे व्यावसायिक अर्हता. या संदर्भात जी डेट त्यांनी दिली आहे ती आहे 12 फेब्रुवारी 2023. ह्या डेटपर्यंतचीच ती डॉक्युमेंट लागणार आहे. आणि दुसरं जे डॉक्युमेंट आहे ज्याला म्हणूया आपण कागदपत्र, म्हणजे तुमची जी वैयक्तिक माहिती आहे, म्हणजे तुमची कास्ट कोणती, त्या संदर्भात डोमेसाईल कोणतं लागतंय तुम्हाला, नॉन क्रिमिनल, EWS certificate, या संदर्भात जे कागदपत्र आहे त्यासाठी 31 मार्च 2023 ही लास्ट डेट असणार आहे. आता या डेट नंतर जे तुमचे डॉक्युमेंट इथे काउंट केले जाणार नाही, पात्रतेमध्ये काउंट केले जाणार नाही, धरले जाणार नाही आहे. जर याच्यानंतरचे डॉक्युमेंट असतील तर तुम्ही इथे अपात्र होण्याचे चान्सेस आहेत. काही कारणं किंवा काही कंडिशन अशा असतील त्या कंडिशनला कदाचित चालेल, पण काही कंडिशन त्या सोडल्या, अपवादात्मक परिस्थिती जर सोडली तर तुम्हाला इथे अपात्र होऊ शकतात. दुसरं काय, निवड ओपनमधून असेल तर कागदपत्रे कोणती लागतात. एक गोष्ट लक्षात घ्या, निवड कशातूनही झाली असेल, तुम्ही स्वप्रमाणपत्र केलंय बघा, स्वप्रमाणपत्र जर तुम्ही बघितलं तर ते स्वप्रमाणपत्र मध्ये जी माहिती तुम्ही टाकलेली आहे, जी पण माहिती तुम्ही भरलेली आहे, त्या माहितीच्या अगेन्स्ट सर्व डॉक्युमेंट, सर्व कागदपत्र तुम्हाला लागणार आहे. म्हणजे जरी ओपनमधून झालं म्हणून OBC certificate लागणार नाही, OBC साठी लागतं ते NCL लागणार नाही वगैरे वगैरे असं नाही, तरी पण लागणारच आहे, कारण तुम्ही तुमची एक जागा खाली सोडून ओपनमधनं गेलेला आहात. सो हे पण लागणार आहे. जरी तुमची सिलेक्शन तुमच्याच कॅटेगरीतून झालं किंवा ओपनमधून झालं तरी पण सगळे डॉक्युमेंट लागतात जी तुम्ही स्वप्रमाणपत्रामध्ये नोंदवलेली आहेत. NCL कोणत्या कॅटेगरीसाठी लागणार, कुणाला नाही लागणार, यासाठी बघा NCL संदर्भात बऱ्याच वेळेस मी तुम्हाला सांगितलंय. हे NCL कधीपर्यंतचं लागेल तुम्हाला, त्यामध्ये 31 मार्च 2000 पर्यंत किंवा ही डेट ज्या त्यामध्ये आली पाहिजे ह्या डेटपर्यंत किंवा ह्या इकॉनॉमिकल इयरमध्ये म्हणजे 2022-23 या इकॉनॉमिकल इयर त्या NCLच्या कालावधीमध्ये आलं पाहिजे, असं NCL वैध असणार आहे. एकतर ते एका वर्षाचं असेल, 2 असेल किंवा 3 वर्षाचं, त्यात हा इकॉनॉमिकल इयर आला पाहिजे. दुसरं, कोणत्या कॅटेगरीला लागणार नाही, तर बघा पहिले EWSला लागत नाहीये, त्यानंतर ओपनला पण लागत नाहीये, त्यानंतर SCला लागत नाही, ST ह्या चौघांनाही नॉन क्रिमिनलची गरज नाही. आता वुमन रिझर्वेशन बद्दल बऱ्याच जणांचं म्हणणं आहे, सर यांनाही लागत नाही, पण वुमन रिझर्वेशन म्हणजे काय, ओपनचं वुमन रिझर्वेशन जर घ्यायचं असेल तर त्यांना लागत नाही, मात्र एखादी वुमन OBC कॅटेगरीमधून तिचं सिलेक्शन इथे झालं असेल, पण याचा अर्थ ती OBC तिने स्वप्रमाणपत्रामध्ये दाखवलेलं आहे, याचा अर्थ तिला NCL लागणार आहे. मात्र तिने इथे NCL no केलंय, NCL no केलं तर विचार इथे केला जाणार आहे असा याचा अर्थ होतो. NCL no केलं तर याचा अर्थ इथे विचार केला जाणार आहे, पण NCL yes केलेला असेल स्वप्रमाणपत्रामध्ये तर तुम्हाला मात्र इथे NCL लागणार आहे. कोणती कॅटेगरी असू द्या, मग या कॅटेगरी सोडल्या तर OBC, SBC, NT, अ ब क ड असेल, हे सगळ्यांना लागणार आहे, करेक्ट. बाकी हे जर सोडले तर बाकी सगळ्यांनाच कॅटेगरीतून जर फॉर्म भरला असेल तर सगळ्यांनाच NCL लागणार आहे. EWS कधीच हवं तर 2022 आणि 2023 या इकॉनॉमिकल इयरमध्ये काढलेलं असावं, तेच इथे वैध आहे. जर तुमचं पाठीमागचं असेल, तुम्ही चुकून जर अपलोड केलंय, माझं तुमच्याकडे आत्ता आहे प्रॉपर, तर मग काही प्रॉब्लेम नाही, पण डेटच्या अगोदरचं 31 मार्च 2023च्या अगोदरचं असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण चुकून चुकीचं अपलोड केलं आणि तुमच्याकडे चुकीचंच आहे, ओरिजिनल नाहीच आहे, तर मात्र तुमच्यावरती अपात्रतेची शंका येऊ शकते, अपात्र होऊ शकतात, शक्यता आहे. आरक्षण घेण्यासाठी कोणती कागदपत्र आवश्यक आहे ते मी तुम्हाला पुढे दाखवतो किंवा नोटिफिकेशन दाखवतो. मार्कशीट सर्टिफिकेट 10वी 12वी, तुमचं D.Ed B.Ed, CTT, CT किंवा TET किंवा TET, हे सगळ्यांचे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कोणते डॉक्युमेंट नसेल तर काही प्रॉब्लेम येत नाही. उदाहरणार्थ त्या डेटपर्यंत नको आहे, जसं की तुमच्या नावात बदल असेल तर नावात बदलसाठी स्पेलिंग मिस्टेक असेल तर तुम्हाला ॲफिडेविट लागतं, जर नावात मोठा बदल असेल तर राजपत्र लागतं, किंवा मुलींचं लग्नानंतर नवऱ्याच्या नावाने तुम्ही जर काही डॉक्युमेंट वापरणार असाल तर, हे वाक्य नीट लक्षात घ्या, नवऱ्याच्या नावाचे काही डॉक्युमेंट जर वापरणार असेल ह्या प्रोसेसमध्ये DV साठी तर आणि तरच तुमचं राजपत्र किंवा मॅरिड सर्टिफिकेट लागतं, अन्यथा लागत नाही. आता कोणते डॉक्युमेंट, जसं की मराठी भाषेचं आहे, मराठी भाषेचं 10वीला तुम्हाला मराठी भाषा नव्हती, मग अशा वेळेस एक प्रपत्र लागतं, ते जर आता तुमच्याकडे नसेल तर काही फरक पडत नाही, ते वेळ देतात. दुसरं, तुमच्याकडे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आत्ता नसेल तर काही फरक पडत नाही, पण आता ह्या दोन गोष्टी सोप्या सोप्या आहे, डायरेक्ट तुम्ही काढून घेऊन जा. असे डॉक्युमेंट नसेल तर काय प्रॉब्लेम येत नाही, पण मेजर डॉक्युमेंट जर नसतील तर अपात्र होऊ शकतात. मग यामध्ये आपल्याला बघायचं आहे एक नोटिफिकेशन DV साठीचं आहे, DV notification आलेलं आहे, कधीचं आहे ते 25 फेब्रुवारी 2024 हे नोटिफिकेशन आलं आहे पोर्टलवरती. ते नोटिफिकेशन थोडक्यात मी तुम्हाला दाखवतो. बघा, हे नोटिफिकेशन आहे 25 फेब्रुवारी 2024. यामध्ये त्यांनी काय केलंय, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बघा इथे सांगितलंय, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी त्यांनी संबंधित जे संबंधित जे डिपार्टमेंट आहे त्यांना हे मेसेज दिला त्यांनी, म्हणजे महानगरपालिका मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा झेडपीचे शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक निरीक्षक, मुख्याधिकारी, नगरपालिका, नगर परिषद अध्यक्ष, सचिव, संबंधित खाजगी संस्था, ह्या सगळ्यांना कशासाठी पाठवलं हे तर शिक्षक पदभरती निवड यातील उमेदवारांच्या कागदपत्रांच्या पडताळणीबाबत व पुढील आवश्यक कार्यवाहीबाबत हे पत्रक दिलेलं आहे. आणि ह्या पत्रकात त्यांनी काय सांगितलंय, हे सगळे GR सांगितले. हे GR सगळे बघत बसू नका, आपण ऑलरेडी बघितलंय. ह्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात त्यांनी नोटीस दिली आहे. काय सांगितलं त्यांनी तर बघा, उमेदवाराने स्वप्रमाणपत्रामध्ये जी माहिती दिलेली आहे त्या माहितीच्या आधारे त्यांचं तात्पुरते पात्र असं आम्ही गृहीत धरलं होतं, पण मात्र आम्ही तुमचे डॉक्युमेंट चेक केलेले नाहीये, म्हणजे उमेदवारांचे चेक केलेले नाहीये, फक्त तात्पुरते पात्र आहात आम्ही असं गृहीत धरलंय. तुम्ही जे डॉक्युमेंट अपलोड केलं, माहिती भरली ती त्यांनी फक्त आहे म्हणून गृहीत धरलंय, पण चेक केलंय का नाही. त्यासाठी काय आढळून आल्यानंतर काय म्हणजे त्याच्या आधारे पात्र, म्हणजे तुम्ही भरलेली माहितीच्या आधारे पात्र आढळून आल्यानंतरच उमेदवारास पुढील संधी देण्यात येणार आहे. तुम्ही जर पात्र आहात असं आढळून आलं तरच पुढील संधी आहे. जर का तुमची स्वप्रमाणपत्र दिलेली माहिती मूळ कागदपत्रांच्या प्रमाणपत्राच्या आधारे तपासण्यात येणार आहे, ती जर नसेल तर मात्र तुम्हाला अडचण येऊ शकते. पुढे सांगितलं की तुमची जी नोटीस लागली ती प्राप्त गुणांच्या आधारे प्रॉपर मेरिट लागलेलं आहे. त्यानंतर तुम्ही जी आवश्यक वैयक्तिक माहिती स्वप्रमाणित केलेली आहे त्याच्यामध्ये शैक्षणिक असेल, व्यावसायिक असेल, अशी तुम्ही माहिती भरली बघा, शैक्षणिक, व्यावसायिक आणि अन्य आवश्यक कागदपत्रे अपलोड करण्याची सुविधा देण्यात आलेली होती त्यावेळेस स्वप्रमाणपत्राच्या वेळेस, त्यावेळेस तुम्ही माहिती भरली आहे. आता हे राज्यस्तरावर उमेदवारांच्या कोणत्याही कागदपत्रांची पडताळणी करण्यात आलेली नाही. मग आता तुम्ही माहिती जर दिली आहे, स्वप्रमाणपत्र करत असेल, तुम्ही माहिती दिली असेल किंवा डॉक्युमेंट अपलोड केली असेल, पण त्यांचं म्हणणं आहे की उमेदवारांच्या कोणत्याही कागदपत्राची पडताळणी करण्यात आलेली नाहीये. सो आता ती प्रोसेस आहे, आता तुमची कागदपत्रे पडताळणी केली आहे, म्हणजे तुम्ही फॉर्म भरताना स्वप्रमाणपत्र केलेलं असेल तर ती माहिती योग्यच असावी लागेल, त्याच्याशी निगडीत तुमचे मूळ कागदपत्र असेल तर तुम्ही पात्र असाल, नसेल तर मात्र अपात्र होऊ शकता. त्यानंतर शिक्षण सेवक पदभरतीचा दिनांक, आता शिक्षण सेवक पदभरती संदर्भात जी प्रोसेस होती ती कधी राबवली आपली, 16 ऑक्टोबर पासून ते 22 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये व्यवस्थापनामार्फत ऍड आल्या होत्या, विषयानुसार असेल, गटनिहाय असेल, आणि तुम्ही फॉर्म भरले होते. मग त्यामध्ये मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसह अशा दोन्ही प्रकारामध्ये स्वतंत्रपणे तुम्ही काय केलं होतं, प्राधान्यक्रम देऊन लॉक केले होते. मग आता खाजगी व्यवस्थापनाचं काय, त्यांनी सांगितलं की मुलाखतीशिवाय पदभरती हा पर्याय काही खाजगी संस्थेने निवडलेला होता. ओके, आता मी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनकडे तुम्हाला घेऊन जातो. शिफारस झालेल्या उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी लावलेली आहे. पवित्र पोर्टलवरती स्वप्रमाणपत्र व त्यासोबत अपलोड केलेली कागदपत्रे पोर्टल उपलब्ध करून देण्यात येत आहे. तुम्ही आत्ताही तुमच्या युजर आयडी पासवर्डने गेलात तर स्वप्रमाणपत्र तुम्हाला आत्ता इथून डाउनलोड करता येईल आणि त्या डाउनलोड केलेल्या स्वप्रमाणपत्रावरती बघून घ्या की तुम्ही काय काय माहिती भरलेली आहे. काही विद्यार्थी असं म्हणू शकतात, सर मी काय केलं मला आठवत नाही किंवा माझ्याकडे कॉपीच नाही आहे डाउनलोड केलेली किंवा प्रिंटआउट नाही आहे. सो आत्ताही तुम्ही जाऊन ती डाउनलोड करू शकता. स्वप्रमाणपत्र बघून घ्या आणि त्यानुसार डॉक्युमेंट रेडी आहे का चेक करा. आता याबाबत बघा, हे एक महत्वाची इथे बातमी आहे. याबाबत काय सांगितलं आहे, स्पष्ट करण्यात येते की उमेदवारांची निवडीसाठी शिफारस करताना त्यांची स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीच्या आधारावरच करण्यात आलेली आहे. परिणामी म्हणजे तुमची आत्ता जी निवड केली ना, तुम्ही दिलेल्या स्वप्रमाणपत्राच्या माहितीच्या आधारेच केलेली आहे. सो तुम्ही आत्ता माहिती देऊ शकत नाही, नव्याने काही सांगू शकत नाही, स्वप्रमाणपत्रावरची आहे. परिणामी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीची व आवश्यक पात्रतेसाठीच्या कागदपत्रांची काटेकोरपणे पडताळणी करणे आवश्यक आहे. लक्षात घ्या, हा मुद्दा एक महत्त्वाचा आहे. त्यानंतर पुढचा 11वा मुद्दा त्यांनी काय सांगितलं, त्यात उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली माहिती त्या अनुषंगाने अपलोड केलेली कागदपत्रे प्रमाणपत्रे मूळ प्रमाणपत्राशी विसंगत आढळल्यास कोणत्याही परिस्थितीत उमेदवारास नियुक्तीसाठी पात्र ठरवण्यात येणार नाही याची कटाक्षाने नोंद घ्यावी. म्हणजे तुम्ही नमूद केलेली माहिती आणि त्या अनुषंगाने अपलोड केलेली कागदपत्रे प्रमाणपत्रे ती जर मूळ प्रमाणपत्र तुम्हाला आत्ता जर देता आली नाही तर मात्र अडचणीत याल, कारण त्या आधारे तुमचं सिलेक्शन झालेलं आहे, त्या आधारेच तुम्हाला इथे निवड यादीमध्ये स्थान मिळालेलं आहे. नंतर सांगितलं काय, समांतर आरक्षणाचा महिला आरक्षण वगळून दावा केलेल्या उमेदवारांबाबतीत कागदपत्रे पडताळणीमध्ये पात्र ठरल्यानंतर प्रत्यक्ष नियुक्ती आदेश निर्गमित करण्यापूर्वी त्यांच्या केलेल्या दाव्याच्या मूळ प्रमाणपत्रांची पडताळणी सक्षम प्राधिकरणाकडून करण्यात यावी. म्हणजे तुमचे डॉक्युमेंट जरी चेक केले मूळ डॉक्युमेंट ठीक आहे, ओके आहे, तरी पण त्यानंतर तुमचे मूळ डॉक्युमेंट परत एकदा नियुक्तीपूर्वी सक्षम प्राधिकरणाला पाठवण्यात येतील आणि त्यांच्याकडून चेक करून घेण्यात येईल की हे डॉक्युमेंट बरोबर आहे का, त्याच डिपार्टमेंटमधनं त्याच अधिकाऱ्याने दिलेलं आहे का, हे पण चेक केलं जाणार आहे. पडताळणीनंतर अशा उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्याबाबत कार्यवाही करावी अशी एक नोटीस दिली. त्यानंतर उमेदवारांच्या मूळ कागदपत्रांबाबत शंका संशय असल्यास त्या बाबतीचे देखील खातरजमा संबंधित नियुक्ती प्राधिकरणांनी तात्काळ करावी. म्हणजे तुमचे डॉक्युमेंट हे ओके आहे का, प्रॉपर आहे का, त्यात काही शंका असेल तर त्यात पण त्यांनी सांगितलंय. बाकी CTET जे विद्यार्थी, TET विद्यार्थी बघा, त्यांच्यावरती काही गुन्हा झाला होता 2019 मध्ये, 2021 चा हा गुन्हा आहे, 3/8/2022 पुणे परिषद. या संदर्भात त्यांनी सांगितलं की जे उमेदवार त्यांची नियुक्ती जर आता झाली असेल तर त्यांचं काय होणार आहे, त्यांचं चारित्र्य पडताळणी केल्याशिवाय नियुक्ती केली जाणार नाहीये. जे त्या गुन्ह्यामध्ये होते, गैरप्रकारामध्ये होते त्या विद्यार्थ्यांबाबत ही 14 नंबरची नोटीस आहे. 15 नंबर सांगितलंय उपरोक्त संदर्भीय शासन निर्णय 21/7/2023. आता हा निर्णय लक्षात घ्या, ह्या निर्णयाचा अर्थ आहे की इथून पुढे जे विद्यार्थी भरतीमध्ये सामील होतील किंवा भरती होतील त्या शिक्षकांना जिल्हा भरती रद्द करणार, जिल्हा बदली रद्द करण्यात आला, जिल्हा बदली राहणार नाहीये असं नियुक्तीमध्येच त्यांना नोंद करून देणार आहे. नियुक्ती पत्र जे तुम्हाला दिलं जाणार आहे त्याच्यामध्येच नोंद असणार आहे. हा एक मुद्दा महत्वाचा. उपरोक्त शिवाय उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी करताना प्रामुख्याने खालील बाबी पाहाव्यात. मग काय काय डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये काय काय पाहायचं आहे बघा, त्यामध्ये काय सांगितलंय. पहिलं, 12 फेब्रुवारी 2023 पर्यंत या दिनांकापर्यंत प्राप्त केलेली शैक्षणिक व्यावसायिक अर्हता विचारात घेतली जाणार आहे. हे तुम्हाला बऱ्याच वेळेस मी सांगितलंय, आता ते त्यांनी परत नोंद केलं, त्यानंतरच पकडलं जाणार नाही. त्यानंतर सांगितलंय 16वा मुद्दा आहे, यामध्ये बघा डिसेंबरमध्ये CTET विद्यार्थ्यांनी बघा CTET December 2022 मध्ये दिली होती, त्यांची निकाल लागला होता. तो निकाल इथे 14/9/2023च्या आदेशातील परिच्छेद क्रमांक 9 नुसार ह्या उमेदवारांना इथे संधी देण्यात आलेली आहे, CTET चे विद्यार्थी लक्षात घ्या. त्यानंतर पुढचा आहे उमेदवाराचं वय कधीपर्यंत गृहीत धरलं जाणार आहे, तर ही जी ऍड आली होती ती कधी आली होती, 16 तारखेला, 16 ऑक्टोबर 2023 ला आली होती. त्या अनुषंगाने 16 तारखेपर्यंतचं वय गृहीत धरलं जाणार आहे. म्हणजेच किती वय गृहीत धरलं जाणार आहे, तर ओपनसाठी खाली त्यांनी दिले बघा, ओपनसाठी त्यांनी दिलंय खुला प्रवर्ग 2 वर्ष ऍड करून बघा, कोविडचे 2 वर्ष ऍड करून ओपनसाठी 40 आणि मागासवर्गीयांसाठी 45 वर्ष असं ऑलरेडी ऍड केलेलं आहे. तुमचं वय कधीपर्यंत एवढं चालणार आहे, 40 आणि 45च्या आत असलं पाहिजे. तर त्याची डेट आहे 16 तारीख, 16 काय सांगितले, 16 ऑक्टोबर 2023 पर्यंत तुमचं वय काउंट केलं जाणार आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे बघा, सदरची तरतूद सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांतील सर्व गट पहिली ते 12वी स्थानिक स्वराज्य संस्थांचे जेवढे गट आहेत त्या सगळ्या गटांना, म्हणजेच कोणता गट आहे, झेडपीचा आहे, नगर परिषद आहे, नगरपालिका आहे, तर सगळ्यांना पहिली ते 12वीला लागू आहे. खाजगी व्यवस्थापनामध्ये मात्र काय प्राथमिक गटातील 1 ते 8 करिता विचारात घेण्यात आलेले आहे. बाकी उरलेले जे आहेत म्हणजे कोणते 9 ते 12 यासाठी काय त्यांनी सांगितलंय, कमाल वयोमर्यादा निश्चित करण्यात आलेली नाहीये, त्यामुळे ती काय गरजेची नाहीये. कोणासाठी, खाजगी व्यवस्थापनाचे 9वी ते 12वी साठी, बाकीच्यांसाठी मात्र 40 ते 45 ॲज it is आहे. जन्मतारखेसाठी काय तुम्हाला गृहीत धरलं जाणार आहे डॉक्युमेंट, तर जन्मतारखेसाठी 10वीचं जे मार्कशीट ज्याच्यावरती तुमची बर्थ डेट असते बघा, बर्थ डेट असते ते तुमचं गृहीत धरलं जाणार आहे. त्यानंतर इथे सांगितलंय तुम्हाला शासनाच्या तरतुदीनुसार शैक्षणिक व्यावसायिक अर्हतेमध्ये पहिली ते 5वी साठी काय लागणार तुम्हाला, परिशिष्ट अ सांगितलं आहे, 6वी ते 8वी साठी परिशिष्ट ब सांगितलं, 9वी 10वी साठी परिशिष्ट क, 11वी साठी परिशिष्ट ड. आता सेपरेट त्यांनी प्रपत्र जोडला आहे, पण याच्यासाठी तुम्हाला काय लागतं माहिती ऑलरेडी, म्हणजे जसं की पहिली 1 ते 5वी साठी तुम्हाला काय लागतंय, 12वी प्लस TET चा पेपर 1 लागतो. नंतर यासाठी लागते तुमचं ग्रॅज्युएशन प्लस TET 2 paper लागतो, TET 1 2. नंतर 6वी ते 8वीला पदवी प्लस काय लागतं तुम्हाला, पदवी प्लस B.Ed असेल तर तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. 9वी ते 10वी साठी 6वी ते 8वी, 9वी 10वी आणि 11वी ते 12वी तुम्हाला पदव्युत्तर पदवी लागतं आणि B.Ed लागतं तुम्हाला. म्हणजे ती शैक्षणिक व्यावसायिक अर्हता जी काय तुमच्याकडे आहे ती त्याच्या डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार. तरी त्यांनी सेपरेट दिली बघा, पहिली ते 5वी या गटासाठी उमेदवाराला TET CTET paper 1 उत्तीर्ण आवश्यक आहे. 6वी ते 8वी साठी तुम्हाला गणित विज्ञान या विषयाच्या पदांसाठी TET CTET paper 2 गणित विज्ञान विषय घेऊन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. 6वी ते 8वी साठी इतिहास भूगोल व सामाजिकशास्त्र या विषयांच्या पदांसाठी TET CTET paper 2 सामाजिकशास्त्र विषय घेऊन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. 6वी ते 8वी या गटातील भाषा विषयासाठी मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, कन्नड इत्यादी या विषयांच्या पदांसाठी CTET paper 2 गणित विज्ञान अथवा सामाजिकशास्त्र विषय घेऊन उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्यानंतर 11वा पॉईंट आहे, खाजगी व्यवस्थापनामध्ये 9वी ते 10वी साठी किमान उत्तीर्ण श्रेणीमध्ये 11वी 12वी साठी किमान द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. 17 नंबरचा पॉईंट आहे, खाली कागदपत्रे अजून लागणार आहे, पवित्र पोर्टलवरती नोंद केलेल्या स्वप्रमाणपत्राची प्रत लागणार आहे. आता हे बघा, हे नोंद करा तुम्ही, मी सांगतो त्या गोष्टी नोंद करत चला. तुम्हाला पवित्र पोर्टलला स्वप्रमाणपत्राची प्रत तुम्हाला आत्ता काढता ते डाउनलोड करा आणि प्रिंटआउट घ्या.
शालांत परीक्षा गुणपत्रक तुमचं 10वीचं मार्कशीट आणि सर्टिफिकेट लागणार आहे, जन्मतारखेसाठी लागणार आहे. 12वीचं सर्टिफिकेट मार्कशीट लागणार आहे, इयत्ता 5वीच्या गटासाठी लागणार आहे. DL, DL DEd, DTEd, DCH Belgaum गुणपत्रक व प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर 5 नंबरचा पॉईंट यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा TET CTET गुणपत्रक प्रमाणपत्र लागू असल्यास त्यानुसार जे लागू असेल ते तुम्हाला लागणार आहे. आता काहींना लागू नाहीये, जसं की 9वी 10वी 11वी 12वी लागू नाहीये, जसं लागू असेल त्यांना लागणार आहे. पदवी परीक्षा गुणपत्रक पदवी प्रमाणपत्र 6वी ते 8वी 9वी ते 10वी या गटासाठी लागणार आहे, त्यांना गरजेचं आहे, त्यांनी काढून घ्यायचं किंवा ठेवायचं बरोबर. व्यावसायिक अर्हतेसाठी B.Ed, BA, L.Ed, BSc Ed, B.Ed, B.Ed, BPEd फक्त शारीरिक शिक्षण विषयासाठी हे लागणार आहे. पदव्युत्तर पदवी परीक्षा गुणपत्रक पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र लागणार आहे, 11वी 12वीसाठी गरजेचं आहे. पदव्युत्तर पदवी स्तरातील व्यावसायिक अर्हतेबाबत MPEd इत्यादीचे पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र व गुणपत्रिका कशासाठी लागणार आहे, आरोग्य व शारीरिक शिक्षण या पदासाठी हे आवश्यक आहे, ते बरोबर ठेवायचं आहे. 17.10 नंबरचा पॉईंट आहे. स्थानिक स्वराज्य संस्थातील पदासाठी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी म्हणजेच काय तुम्हाला डोमेसाईल सर्टिफिकेट लागणार आहे. जे 885 865 गावामधले कर्नाटक महाराष्ट्राच्या सीमेवर राहतात त्या विद्यार्थ्यांना त्या भागातील रहिवासी दाखला लागणार आहे. बाकी सगळ्यांना ज्यांना आरक्षण घ्यायचं त्यांना सगळ्यांना डोमेसाईल कंपल्सरी. जातीचा दाखला लागणार आहे. जात वैध प्रमाणपत्र लागू असल्यास तर लागेल, म्हणजे हे तर कंपल्सरी, ज्यांनी ज्यांनी जातीमधनं म्हणजे कास्टमधनं फॉर्म भरा त्यांना लागणारच आहे. जात वैध म्हणजे ज्याला आपण व्हॅलिडिटी सर्टिफिकेट म्हणतो, याला 6 महिने तुम्हाला वेळ मिळतो, असेल तर वेल अँड गुड, नसेल तरी काही प्रॉब्लेम नाहीये. समांतर आरक्षणामधील लाभासाठी किमान 40% दिव्यांगत्व, तुम्ही जर दिव्यांग PWD मधनं फॉर्म भरला असेल तर तुम्हाला 40% कमीत कमी दिव्यांग असं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. PWD ते कुठून काढलेलं असावं, ते स्वावलंबन किंवा ऑनलाईन म्हणजे ऑनलाईन पद्धतीने काढलेलं असावं ते, बरोबर. त्यानंतर समांतर आरक्षण आणि माजी सैनिकांचे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं, प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. पदवीधर अंशकालीनचं आहे, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, प्रावीण्यप्राप्त खेळाडू जे असतील ना त्यांच्यासाठी त्यांनी 2 मुद्दे दिले. एकतर त्यांच्याकडे पडताळणी अहवालचं सर्टिफिकेट असेल तर चालेल, किंवा तुम्ही प्रस्ताव दाखल केल्याची पोचपावती असेल तरी चालणार आहे. अनाथ सर्टिफिकेट लागणार तुम्हाला. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची पाल्य असेल तर त्याचं सर्टिफिकेट लागणार आहे. 1991 किंवा 94च्या निवडणूक कर्मचारी असेल त्याचं सर्टिफिकेट लागणार आहे. उन्नत गटात मोडत नसल्याचे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र लागू असल्यास त्याप्रमाणे लागणार आहे. नॉन क्रिमिनलची गरज आहे. त्यानंतर उमेदवाराच्या नावात जर बदल असेल, मी सुरुवातीला सांगितलं तुम्हाला, नावात जर बदल असेल तर तुम्हाला डॉक्युमेंट बरोबर ठेवायचं आहे. यासाठी एकतर अफिडेव्हिट बरोबर ठेवा किंवा दुसरं काय तुमचं राजपत्र, ज्याला आपण काय म्हणतो गॅझेट म्हणतो आपण, गॅझेट बरोबर ठेवा, तेही चालणार आहे. गॅझेट सर्टिफिकेट पण चालणार आहे यापैकी एक. आता याच्यात बघा, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं तो मुद्दा परत त्यांनी सांगितलं, सर्वोच्च न्यायालयानुसार मूळ संवर्गातून निवडला जाण्यास पात्र असेल कोण विद्यार्थी, जो विद्यार्थी TET किंवा CTET, TET किंवा CTET हे जे एक्झाम आहे तुम्ही केंद्राची आणि राज्याचे देतात, याचा फॉर्म भरला असेल किंवा ही एक्झाम तुम्ही क्वालिफाईड झाला असेल, जसं की याला लागतात किती साधारणतः 45% आणि 41% तुम्हाला मार्क लागतात, 42% 41% मार्क लागतात. हे जर याचा फायदा घेऊन तुम्ही जर हे क्वालिफाईड झाला असाल आणि तुम्ही जर ओपनचे क्रायटेरिया फुलफिल करत असाल, म्हणजे वयाचा पण आणि हे क्वालिफाईंग अर्हताधारी जे मार्क आहे त्या मार्कांचा पण, तर आणि तरच ओपनमध्ये तुमचा विचार केला जातो, अन्यथा तुमचा कॅटेगरीमध्येच विचार केला जाणार. तेच त्यांनी इथे सांगितलेलं आहे. याच्यावर सेपरेट व्हिडिओ पण मी तुम्हाला सांगितला, एकदा बघून घ्या. त्यानंतर पुढे आपण जर गेलो, पुढे आहे तेच त्यांनी सांगितलंय, उमेदवारांनी अशी कोणतीही सवलत घेतलेली नाही असे उमेदवार गुणवत्ता यादीतील त्यांच्या स्थानानुसार खुल्या प्रवर्गातून निवडीसाठी पात्र ठरवण्यात आले आहेत, याची कृपया नोंद घ्यावी. त्यांनी सांगितलं, मी ऑलरेडी याच्यावर व्हिडिओ घेतलेला आहे, तो व्यवस्थित बघून घ्या. आता जे दिव्यांग उमेदवार, दिव्यांग, त्या दिव्यांग उमेदवारांना डॉक्युमेंट बरोबर ठेवायचं. जर त्यांनी फायदा घेतलाय, सवलत घेतली, मदतनीस घेतले, प्रश्नांची संख्या कमी करून घेतली, तर अशा उमेदवारांना तुमच्याकडे दिव्यांग सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. ते जर नसेल तर तुम्ही पात्र होणार नाहीये. चारित्र्य पडताळणी सर्टिफिकेट तुम्हाला घ्यायचं नाही, ते स्वतः करणार तुमचं चारित्र्य पडताळणी, त्यानंतर तुमची नियुक्ती होणार आहे. त्यानंतर नियुक्तीच्या अगोदर दोन गोष्टी, एक चारित्र्य पडताळणी आणि दुसरं काय मेडिकल तुमचं होतं. शारीरिकदृष्ट्या तुम्ही पात्र असाल, शिकवण्यासाठी पात्र आहात की एक जस्ट चेक आहे, ह्या नॉमिनल गोष्टी आहे चारित्र्य पडताळणी आणि करावं तर लागणारच आहे. सो तुमच्यावरती काही क्रिमिनल केसेस वगैरे असा नसाव्यात, त्यानंतर तुमचं फिजिकल फिटनेस तुमचा चांगला असावा, अगदीच चांगला म्हणजे त्याला तुम्ही घाबरून जाऊ नका लगेच, जस्ट चेक करता तुम्ही शिकवण्यासाठी पात्र आहात का. त्यानंतर पुढचा मुद्दा त्यांनी सांगितलाय, कागदपत्राची पडताळणी, पात्र अपात्रतेची कारणे, उमेदवारांचा रुजू अहवाल याबाबत पवित्र पोर्टलवर वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे पालन करून आवश्यक त्या नोंदी आपल्या लॉग इनवर कराव्यात. उमेदवारांना सूचना आहे, तुम्हाला सांगितलेल्या गोष्टी कागदपत्रांच्या पुढे मला माहीत नव्हतं हे अजिबात चालणार नाही. तुम्ही जाऊन पवित्र पोर्टलवरती लॉग इन करून तिथे सगळी माहिती आम्ही टाकलेली आहे, ती व्यवस्थित बघा, त्यानुसार डॉक्युमेंट तुम्हाला द्यायची आहे. आता हे सगळं तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाबत संबंधित प्राधिकरण किंवा संबंधित जे डिपार्टमेंट आहे तुम्हाला कळवणार आहे, जसं की जालना झेडपी जिल्हा परिषद तुम्हाला कळवेल किंवा ज्या ज्या जिल्ह्याचे तुम्ही निवड झाले त्यानुसार. सो तुम्ही पोर्टलवरती लक्ष ठेवून राहा, त्याच्या झेडपीकडून तुम्हाला हे शेड्यूल देणार आहे. आलं तर इग्नाइट अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवरती पण लक्ष द्या, तुम्हाला सगळी माहिती आम्ही देणार आहोत. सो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये अजूनही काही प्रॉब्लेम असेल तर नक्की आम्हाला कळवा. या संदर्भात तुम्हाला हे जे त्यांनी पाठवलेलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं, म्हणजे आपले आयुक्त साहेब आहेत सूरज मांढरे सर यांनी हे प्रसिद्धीपत्रक दिलेलं आहे. ह्या प्रसिद्धीपत्रकात त्यांनी जे सांगितलेल्या गोष्टी तुमच्यासमोर दिलेल्या आहे. ऑलरेडी याच्या पहिले पण व्हिडिओ मी दिलेला आहे. तुम्हाला अजूनही काही शंका असेल, काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंटमध्ये कळवा. तर माझा नंबर तुमच्याकडे असेल तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा. शक्यतो कॉलिंग टाइम चेक करा स्टेटसला, त्यानुसारच कॉल करा. बाकी तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज टाकू शकता किंवा आमच्या टीमचे खाली नंबर दिले त्या नंबरला एक कॉल आपण करून विशेष माहिती घेऊ शकता. तुर्तास तुमची रजा घेतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.